पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या साकूर येथील महावितरण कार्यालयात आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचं आयोजन केलं गेलं. यावेळी ज्येष्ठ नेते लहानू पाटील खेमनर, बाळासाहेब खेमनर, बाबाजी सागर, बुवाजी खेमनर, पठार भागाचे नेते गुलाबराजे भोसले, रऊफभाई शेख, ॲडव्होकेट अमित धुळगंड, संदीप खिलारी, कोंडाजी कुदनर, राष्ट्रवादीच्या नेत्या अमृताताई कोळपकर, सुभाष भुजबळ, नवनाथ ढेंबरे, पाटील भाऊ कुदनर, प्रशांत धुळगंड, गणेश डोंगरे, संतोष शेटे तसेच जांबूत, हिवरगाव पठार, दरेवाडी, रणखांब, खांबे, शिंदोडी येथील ग्रामस्थ आणि महावितरणचे अधिकारी यांची हजेरी होती. जर एखादा कार्यकर्ता शासकीय अधिकाऱ्याला त्रास देत असेल तर त्याला मी पाठीशी घालणार नाही आणि एखादा अधिकारी शेतकऱ्याला मनस्ताप होईल असं वागत असेल तर त्याचीही हयगय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिला.
आडनावाचा तुम्ही इतके दिवस फायदा घेतला असेल पण यापुढे चालणार नाही. तुम्ही मागे तुमच्या नातेवाईकांथ्रू मला बरेच फोन आले होते, त्यावेळेस एक माणुसकीच्या नात्याने मी थोडा हे केला, परंतु माझी तुम्हाला सूचना राहील साहेब, यांच्याविषयी खूप तक्रारी आहेत.
सूचना दिलेल्या आहेत त्या संदर्भात.
काय होतं ते अजिबात म्हणजे लोकांचा रोष वाढून विनाकारण आहे ना, तुमच्या बी कामावर जे काम खाली झालं पाहिजे ते तुमच्यापर्यंत येते, वरिष्ठांना बी त्रास होतो, आमच्यापर्यंत रोज तक्रारी आहेत. तर त्यांच्या बाबतीत एक बघा थोरात साहेब, काय सुधारणा होईल, सुधारणा होणार नसेल तर आपण ही आपली बदली करून घ्यावा. माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये अजिबात असा प्रकार चालणार नाही साहेब. आता कालपर्यंत काय झालं मी मागाशीच सांगितलंय, कालपर्यंत अधिकारी कर्मचारी होतो मी, परंतु आजपासून जर कुठली कर तुमची तक्रार आली तर तुमच्यावरती कठोर कारवाईच्या साहेब तुम्हाला सूचना आहे. थोरात साहेब जरा बोलताना लोकांशी, शेतकऱ्यांची भान ठेवा. आपण एक कर्मचारी, ग्राहक हा आपला राजा आहे. उद्या जर या ग्राहकांनी वेगळा विचार केला तर आपल्या एम एस सी बीला बी कुलूप लावावं लागेल, आपले पगार होणं अवघड होईल साहेब. त्यामुळं ती काळजी घ्या. कारण तुमचा अनुभव मी बी घेतलाय, तुम्ही ज्या पद्धतीने तिथं वागले वागताय आज बी
या बैठकीमध्ये महावितरणच्या कामकाजात सुधारणा होण्याप्रकरणी तसेच शेतीसाठी किमान आठ तास पूर्ण दाबानं वीज मिळावी आणि अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विद्युतच्या तारा नवीन बसवाव्यात यासाठी साकूर पठार भागातील ग्रामस्थांनी आमदार खताळ यांना निवेदन दिलंय. साकूर पठार भागामध्ये शेतकऱ्याचा जर एखादा ट्रान्सफॉर्मर जळाला तर त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये ऑइल टाकण्यासाठी वायरमन पैसे घेत आहेत असा आरोप शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केलाय. तर कोणत्याही शेतकऱ्यांनी वायरमनला पैसे देऊ नये, तसं आढळल्यास मला कळवावं, मी त्यांचा बंदोबस्त करतो, असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
एम एस सी बीच्या वागणुकीमुळं सरकारच्या प्रतिमेवर परिणाम होतो आणि तो झालेला मला अजिबात मी सहन करणार नाही. वायरमॅनांना समज द्या, चुकीच्या पद्धतीने काम करू नका. डीपी फेल झाल्यानंतर मगाशी कोणीतरी सांगितलं वर्गणी काढतोय, वर्गणी काढायची नाही, वर्गणी काढायची नाही. वर्गणीची प्रथा आपल्या मतदारसंघात चालणार नाही. डीपी जळाल्यानंतर तुम्ही रितसर डीपी जळाल्यानंतरच सुद्धा साहेब आपल्याकडं शेतकऱ्यांनी सांगितल्यानंतर त्याचा प्रस्ताव बनवला जात नाही. फडणवीस साहेबांनी यापूर्वी सांगितलं होतं का तीन दिवसामध्ये जळालेली डीपी शेतकऱ्याला द्यायची. थोरात साहेबांच्या माध्यमातून होतोय, परंतु तुमच्याकडून प्रस्ताव वरती येत नाही, त्यामुळे कधी कधी ती अडचण होती. तर डीपीला पैसे कोणालाच द्यायचे नाही. पैसे घेतले जातात.
ऑइल संदर्भात सुद्धा कोणालाही पैसे देण्याची गरज नाही किंवा ऑइल कमी पडलं तर रेअर केसेसमध्ये ऑइल पण देतो.
डीपी जळाल्यानंतर वर्गणी काढायची गरज नाही, ऑइल जळाल्यानंतर वर्गणी काढायची गरज नाही. साहेबांच्या संपर्कात राहा. पाटील साहेब, आपला थोडा आता प्रत्येक वेळेस कार्यकारी अभियंत्यांना त्रास देणं, त्यांचा पसारा मोठा आहे, त्यांना देणं हे नाही. तुमची माझी आज मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच मी तुम्हाला बघतोय. तुम्हाला वाटलं नाही संगमनेरमध्ये आमदार बदललाय, त्यांना भेटावा किंवा काही अडचणी असं मतदारसंघामध्ये त्यांच्या सुधारणा होईल असं बघावा.
एक मिनिट म्हणा दोन.
नाही, हे नाही, ठीक आहे साहेब. एक ग्राहकाला ग्राहकाला एवढं माहित नाही, कारण हा इथला पसारा कुठं तोड झालाय, कुठलं सबस्टेशन कुठं तुटलंय, काय झालंय हे या लोकांना माहित नाही. तुम्हाला फोन आल्यानंतर तुमच्या सहकारी अधिकाऱ्याला तुम्ही सांगितलं पाहिजे. त्यांना एक थोडं फक्त काय माहिती का, आपलं जे बदनामी होती ना एम एस सी बीची, ही आपण नीट बोलत नाही ग्राहकांशी, म्हणून हा प्रॉब्लेम आहे. तर एक सौजन्यानी सगळ्यांबरोबर वागणं चालू करा. प्रश्न न संपणारे प्रश्न असतात प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक बाबतीमध्ये, परंतु जर तुम्ही त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली तर निश्चित मला वाटतं का लोकांचा सुद्धा, लोक सुद्धा आपल्याला समजून घेतील. ग्राहकांबरोबर आपलं वागणं बोलणं आपल्या कर्मचाऱ्यांचं सौजन्याचं राहिलं पाहिजे. ज्या अधिकारी कर्मचाऱ्याची तक्रार येईल थोरात साहेब, त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी लागेल तुम्हाला. त्यांना नोटीस द्या, समज द्या. जर समजून ऐकत नसेल तर तालुक्याच्या बाहेर त्यांना जिथं जायचं तिथं जाऊन द्या. माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये अधिकाऱ्यांना जर आमचा कोणी कार्यकर्ता त्रास देत असेल तर मी अधिकाऱ्यांबरोबर आहे, परंतु जर अधिकारी सर्वसामान्य ग्राहकांना त्रास देत असतील, त्यांचा त्रास होणार असेल तर मी माझ्या शेतकरी बांधवांबरोबर, ग्राहकांबरोबर आहे. त्यामुळे भविष्यामध्ये साहेब तुम्हाला सूचना आहे, मी मराठी बोलतोय समजतंय ना? ओके. तक्रारी हे बघा, सगळ्यांना विनंती आहे, चाळीस वर्षापासून बहात्तर पासूनच्या तारा तुमच्या बदललेल्या नाहीयेत, त्यामुळे तुम्ही लोकप्रतिनिधी बदललाय.
तेव्हा पुढच्या कालावधीमध्ये साहेबांकडून आपण नवीन प्रस्ताव घेऊ, या संदर्भातले नवीन प्रस्ताव घेऊन जिथे जिथे तारा बदलायची गरज आहे साहेब त्या संदर्भातला द्या प्रस्ताव. मी ऊर्जा मंत्र्यांशी बोलतो, पालकमंत्र्यांशी बोलतो. मला शब्द दिलाय आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय संगमनेरच्या विकासासाठी कुठल्याही बाबतीत इतर मतदारसंघांपेक्षा निधी निश्चित जास्त दिला जाईल, तर त्याचा उपयोग आपण आपल्या भागातील पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल हा सोडवण्यासाठी निश्चित करणार आहे. त्यामुळं साकूरच्या शेतकऱ्यांना साहेब, साकूरच म्हणण्यापेक्षा सगळ्या आपल्या मतदारसंघातील तालुक्यातील शेतकऱ्यांना आज जरी ओव्हरलोड असेल, ट्रिपिंग असेल तरी त्यावर सुद्धा आपल्याला काहीतरी पर्याय काढला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये एक नियोजन व्यवस्थित मध्ये करा, प्रत्येकाला त्यांचं पाणी भरणं होईल या पद्धतीने, वीज कशा पद्धतीने मिळेल त्याची एक काळजी घेणं गरजेचं आहे.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.